LBTला एका बाजूने व्यापारी वर्गाचा विरोध असताना 10 मे पर्यंत पालिकेकडे 1 कोटी 45 लाख रुपयांचा इतका LBTचा भरणा झाला असल्याची माहिती पुढे येताना दिसत आहे. LBTच्या विरोधात गेल्या महिन्याभरापासून व्यापारी वर्गानं आंदोलन सुरू केले आहे. तर काही दिवसांपासून पुणे शहरात व्यापारी वर्गानं कडकडीत बंद पाळला आहे. यामुळे नागरिकांचे मोठ्या प्रमाणावर हाल होताना दिसत आहेत. या पार्श्वभूमीवर प्रशासनाच्या वतीने योग्य ती पावले उचलण्यात येत आहे. 10 मे अखेरपर्यंत पालिकेकडे 1 कोटी 45 लाख रुपयांचा भरणा झाला आहे. या भरण्यात कंपनी आणि संस्थांचा मोठ्या प्रमाणावर समावेश आहे. IBM, TCS, Idea Cellular, Ambuja Cement, Maharashtra Natural Gas Limited या कंपन्यांचा यात समावेश आहे. तसेच LBT नोंदणीचे काम चालू असून 10 मे पर्यंत पालिकेकडे 63,000 व्यावसायिकांची LBT अंतर्गत नोंदणी झाली असल्याची माहिती पुढे आली आहे.